राजाभाऊ शिरगुप्पे लिखित संशोधनपर ग्रंथ कर्मयोगी बसवण्णाचा प्रकाशन सोहळा शनिवारी. विनोद शिरसाट आणि प्राध्यापक प्रवीण बांदेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम. बसवण्णांच्या विचारधारेवर चर्चासत्र, साहित्यप्रेमींसाठी ज्ञानसोहळा ठरणार.
महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ, मुंबई यांच्या प्रकाशनातून साकारलेल्या संशोधनपर ग्रंथ कर्मयोगी बसवण्णा यांचा प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी आजरा येथे पार पडणार आहे. बसवण्णा आणि त्यांच्या शरण सहकाऱ्यांच्या विचारधारेचा अभ्यास, तिचा आजच्या समाजाशी असलेला संबंध आणि तिचे सामाजिक धार्मिक महत्त्व यावर या कार्यक्रमात चर्चासत्र आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा आजरा येथील मृत्युंजयकार शिवाजी सावंत स्मृती दालन येथे दुपारी 12:30 वाजता होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर शिवशंकर उपासे, माजी मराठी विभाग प्रमुख, आजरा महाविद्यालय हे असतील. प्रमुख पाहुणे म्हणून साधना साप्ताहिक पुण्याचे संपादक विनोद शिरसाट आणि साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक प्राध्यापक प्रवीण बांदेकर, सावंतवाडी हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला जयवंतराव शिंपी, मुकुंददादा देसाई, सुधीर देसाई, अल्बर्ट डिसोजा, प्राध्यापक सुनील शिंत्रे, अशोकांना चराटे, विष्णुपंत केसरकर, संभाजी पाटील, स्वाती कोरी, अंजनाताई रेडेकर आणि प्राध्यापक नवनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या ग्रंथाच्या माध्यमातून लेखक स्वर्गीय राजाभाऊ शिरगुप्पे यांनी लिंगायत धर्म, समाजक्रांती आणि बसवण्णांच्या कर्मयोगी जीवनाचे चिंतनात्मक दर्शन घडवलं आहे. बसवण्णांचे विचार आणि त्यांच्या वचनांचा आजच्या काळात अभ्यास आणि आचरण यावर या कार्यक्रमात सखोल चर्चा होणार आहे. कार्यक्रमाचं आयोजन कॉम्रेड संपत देसाई, सुभाष विभुते, प्राध्यापक मीना शिरगुप्पे, पुष्पलता घोळसे, संजय तरडेकर, संजय घाटगे, काशीनाथ मोरे, सुनील पाटील, रणजित कालेकर, चंद्रशेखर बटकडली, विलास पोवार, चंद्रकांत कोंडुस्कर, संतोष जाधव, वृषाल हुक्केरी, कृष्णा सावंत आणि सर्व राजाभाऊ प्रेमी यांनी केला आहे. साहित्य, तत्वज्ञान आणि समाजचिंतन यांचा संगम असलेला हा कर्मयोगी बसवण्णा ग्रंथ प्रकाशन सोहळा आजरा तालुक्यातील साहित्यप्रेमींसाठी एक समृद्ध अनुभव ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.